अण्णा एकंदरीत जर बघितलं तर तातडीने मुंबईला निघालाय काय नेमका निरोप आहे मुंबईला बोलवण्याचा मी स्वतः आदरणीय दादा असतील तटकरे साहेब असतील प्रतुमबाई पटेल असतील त्यांना भेटण्यासाठी मुंबईला निघाले मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा झाली का तुमची मागील काही दिवसामध्ये काय विस्तार विस्ताराबाबत माझी मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा झालेली नाही त्यांचे माझे संबंध चांगले एक आमदार म्हणून मी त्यांच्याकडे मतदारसंघातील कामच होऊन जात असतो ते त्यावेळेस त्या निमित्तानच त्यांचे माझे संबंध चांगले आलेले दे। एकंदरीत परिस्थिती बघता राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार होणं किती गरजेचं वाटतं या सगळ्या प्रोसेस मध्ये असता काय खरं तर विस्तार हा मागच्या टायमालाच व्हायला पाहिजे होता परंतु ठीक आहे आता लोकसभेचा निकाल तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेला त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की मंत्रिमंडळाचा विस्तार झालं पाहिजे जेणेकरून ज्या मंत्र्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल त्या त्या मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाव पडेल पक्षाचं काम होईल मतदारसंघातील काम होईल तुम्ही किती आशावादी आहात आता मुंबईला निघालात तिथे सकारात्मक चर्चा होईल असं वाटते खर तर मी आशावादी पहिल्यापासूनच आहे वास्तविक बघितलं तर खूप लेट झालेलं आहे पण ठीक आहे पक्षांनी जर आम्हाला संधी दिली तर नक्कीच पक्षाच्या साठी आणि मतदारसंघाच्या हितासाठी मी काम कर